नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय पाचवं, परचा कौ अंग, आणि भाग चाललाय 56वा. आज आपण दोहे घेणार आहोत 15 ते 17. आपल्या योगमार्गाचा अनुभव व्यक्त करताना कबीर पुढचे दोहे सांगणार आहेत. प्रथम आपण 15वा दोहा ऐकूयात.
मन लागाऊन मनी सो गगन पहुंचा जाई, चंद बिहोणा चांदणा अलख निरंजन राई. मन लागाऊन मनी सो गगन पहुंचा जाई, चंद बिहोणा चांदणा अलख निरंजन राई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. उन्मनी. उन्मनी म्हणजे योगसाधनेतील एक अवस्था आहे ज्यामध्ये साधक संसारापासून विरक्त होऊन अंतर्मुख वृत्तीचा होतो. गगन, गगन म्हणजे चिदाकाश, चंद चंद्र, बिहुणा म्हणजे शिवाय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मन उन्मनी अवस्थेत गेलं की चिदाकाशापर्यंत पोचलं. तिथे चंद्राशिवाय चांदणं होतं. तिथे अलक्ष निरंजन अशा ब्रह्माची साधक अनुभूती घेतो. कबीर या दोह्यात आपल्या ब्रह्मानुभूतीचा प्रवास रेखाटतायत. योग साधनेमध्ये मन उन्मन होतं, संसारापासून विरक्त होतं, अलक्ष असं ब्रह्म हेच त्या साधकाचं लक्ष्य असतं. असं मन एकाग्र करत असताना कुंडलिनी जागृत होते आणि सुषुम्ना मार्गाने चिदाकाशापर्यंत पोचते. तिथे त्या साधकाला चितप्रकाशाचा अनुभव येतो. मग कबीर सांगतात की तिथे चंद्राशिवायच प्रकाश असतो. चंद्र नाही आहे पण चांदणं आहे. म्हणजेच त्या अलख निरंजन अशा ब्रह्मप्रकाशाचं कारण सांगता येत नाही आणि हीच प्रत्यक्ष अनुभवाची गोष्ट आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
मन लागे ते उन्मनी गगनी करे प्रवास, विना चंद्र ते चांदणे येई अनुभवास. मन लागे ते उन्मनी गगनी करे प्रवास, विना चंद्र ते चांदणे येई अनुभवास.
अशा साधनेने मन परमात्म तत्वाशी एकाकार होतं, ते कबीर पुढच्या दोह्यात सांगणार आहेत. आपण 16वा दोहा ऐकूयात.
मन लागा उन्मनी सौ, उन्मनी मनही बिलग, लूणा बिलगा पाणिया, पाणी लूण बिलग. मन लागा उन्मनी सौ, उन्मनी मनही बिलग, लूणा बिलगा पाणिया, पाणी लूण बिलग.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. लूण, लूण म्हणजे मीठ, बिलगा लय पावले. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा मन उन्मनी अवस्थेत गेलं तेव्हा ते तिथे उन्मनीतच एकरूप झालंय. जणू काही मीठ पाण्यात मिसळून लय पावलंय आणि पाणी मिठाशी एकरूप झालेलं आहे. कबीर अद्वैत स्थिती कशी प्राप्त झाली त्याचं वर्णन करतायत. या अवस्थेत मन सांसारिक विषयापासून विरक्त झालेलं असतं, सहजावस्थेत ते असतं आणि त्याच वेळी ते परमात्म्याशीही एकरूप होतं. त्याचं वर्णन शब्दांनी करताच येत नाही. म्हणून कबीर दृष्टांताने सांगतात की मीठ जसं पाण्याशी एकरूप व्हावं किंवा पाणी मिठाशी एकरूप व्हावं तशीच ही अवस्था असते. आता आपण मराठी साखी ऐकूया.
मन लागे ते उन्मनी, विषयातून विरक्त, मीठ मिळे जसे पाण्यामध्ये, पाणीही अविभक्त. मन लागे ते उन्मनी, विषयातून विरक्त, मीठ मिळे जसे पाण्यामध्ये, पाणीही अविभक्त.
अशा या अवस्थेचं वाचेनी वर्णन करता येत नाही, तर ती अनुभवाची गोष्ट आहे. तरीही कबीर त्या अवस्थेचं दृष्टांतांनी वर्णन करतायत. पुढला आपण दोहा ऐकूयात, 17वा.
पाणी ही ते हिम भया, हिम भय गया बिलाई. जो कछु था सोई भया, अब कछु न कह्या जाई. पाणी ही ते हिम भया, हिम भय गया बिलाई. जो कछु था सोई भया, अब कछु न कह्या जाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बिलाई, बिलाई म्हणजे विरघळले. पाणी होतं त्याचं बर्फ बनतं आणि परत बर्फ वितळलं की त्याचं पाणी बनतं. प्रथम वस्तू जशी असते तशीच पुन्हा ती परत बनते. आता यापेक्षा आणखीन वर्णन करून सांगता येत नाहीये. कबीर आत्मा आणि परमात्म्याचं ऐक्य कसं असतं ते दृष्टांताने समजावून देत आहेत. दृष्टांत आहे पाणी आणि बर्फ यांचा. पाण्यापासूनच बर्फाची निर्मिती होते. जेवढं पाणी असतं त्याचंच बर्फ होतं. तसं परमात्माच आत्मरूप झालेला असतो. शरीराचा आकार प्राप्त झाल्यावर शरीरातील चैतन्याला आत्मा असं म्हटलं जातं. वास्तविक आत्मा आणि परमात्मा यात भेद नसतोच, परंतु देहोहम भाव जीवाला परमात्म्यापासून अलग करतो. साधक साधनेने या देहभावाचा उपशम करत असतात आणि परमात्म्याशी एकरूप होतात. म्हणजेच आत्मा हा परमात्म स्वरूपच आहे हे जाणतात. अशा प्रकारे बर्फाने जसं आपल्या मूळ पाणी या रूपाला प्राप्त व्हावं, त्याचप्रमाणे आत्मा पुन्हा आपल्या मूळ परमात्म स्वरूपाला प्राप्त होतो. आपण आता मराठी साखी ऐकूयात आणि तिथेच आपला हा भाग 56वा आपण पूर्ण करूयात.
जलातून हिम झाले, हिम वितळूनी पाणी. मूल रूपी प्राप्त होई, ना वर्णन करता ये.